हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि आज तर इतकं म्हणजे जोपर्यंत कामाला जात होते ना तोपर्यंत असं वाटायचं घरी राहायचं आहे, घरी राहायचं आहे, घरी राहायचं आहे, असं आजारी पडल्यावानी झालं होतं मला. आणि आज घरी आहे, म्हणजे काल पण घरी होते, तर काल मी दिवसभर झोपले, दिवसभर जे एक वाजल्यापासून झोपले तर साडेपाच पावणे सहाला अचानक जाग आली, बघितलं तर पावणे सहा वाजले, पटकन उठले. म्हणजे कालचा दिवस अख्खा झोपेत गेला. आणि आज आणि आज काम आवरलं आणि झोपावं म्हणलं तर झोपले, पण झोपही येईना आणि बाहेरही कुठे जाऊ वाटेना, असं का धरून काम आवरलं. आज म्हणजे काम भरपूर होतं, काम सारून सुरून घेतलं, इथं बाहेर तुळशीकड सगळीकडं पलीकडल्या घरासमोर सगळीकडे जा सारून घेतलं. आणि म्हणलं तर थोडा वेळ आराम करावं, झोपावं, तर कसलीच झोप येईना. मोबाईल बघ उचकत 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 पडले आणि म्हणलं अशी झोप लागून जाईन तर तर झोपच येईना कसलीच. आणि जांभळ्या तर येऊ राहिल्यात, पण आता मी झोपणार नाही. चला आता आता डोक्यात आहे माझ्या बाहेर फिरायला जायचं थोडंसं, तर चला कुठं जाते तुम्हाला पण दाखवते माझ्यासोबत. तर चला मग ब्लॉगला कंटिन्यू राहा. पाणी भरायचं काय?
हा बरोबर.
मी येते तर एक चक्कर मारून विहिरीकडून. तर चला घरात झाले बोर, मग येऊ एकदा बाहेर चक्कर मारून. तर मी चप्पल नाही घातली, चप्पल घालते. तर आज बघा घर सारलं, तिकडं सगळीकडं सारलं आणि इथं पण सडा मारला. आज सगळीकडे फ्रेश फ्रेश केलं. पण रोज कामाला जायचं जायचं असलं का घरी राहावा घरी राहावा वाटतं. आणि आज घरी राहिलं तर इतकं बोर झालं आहे ना की असं झालं आहे मी किती वर्ष झाले घरीचे, म्हणजे असंच होतं शेतकऱ्यांना, आहे का नाही, घरी नाही राहूशी वाटत, बरोबर ना. तर तिकडं चाललेच होते, तर बघा इथं चालता चालता तुम्हाला दाखवते माझ्या मैना, सोनी, मनी, राणी सगळेच <laughs> सगळेच बसलेत एकदम शांत, खाऊन पिऊन एकदम निवांत बसलेत. म्हणजे त्यांना आहे कसलं टेन्शन कशाचं. आज माझ्या डोक्यात वेगळाच प्लॅन होता थोडासा, पण नंतर कॅन्सल केला, कंटाळा आला मला. घरी असलं ना सगळ्या कामाचा कंटाळाच येतो. मी फक्त घर आवरी आवरायचंच मला कंटाळा येत नाही, घर आवरीन, पण असं माझ्यासाठी काही, माझं वैयक्तिक माझ्यासाठी काही करायचं म्हणलं ना तर मला प्रत्येक गोष्टीचा कंटाळाच आहे. मग म्हणजे पहिलं मला तशी हौस वाटायची बरं का, काही जरी करायचं म्हणलं तरी स्वतःला आवरायचं, कुठं फोटो काढायचे, हे करायचे, तर तेव्हा मला लई असं म्हणजे एकदम मूड वाटायचा, करायचं म्हणलं का लगेच करायला तयार व्हायचे, हा चला करायचं. पण आता तसं नाही आहे. आत्ता आहे ना काही करायचं म्हणलं का स्वतःसाठी तर कंटाळाच येतो. तर लिंबूनीला बघा किती बार आला बघितलं, पान थोडं एवढा बार आला, इतका बार आलाय ना लिंबुनीला. आणि तरी सावलीला आहे. बारीक बारीक कवळे कवळे लिंब पण येऊ राहिले ते बघा वरती तुम्हाला दिसत असतील, छोटे छोटे लिंब पण येऊ राहिले. तर या चिंचेच्या फांद्या लय खाली आल्या होत्या, आता काढल्यात मी बरेचशा, म्हणजे बरेच लय दिवस झाले मी इकडे आलेच नव्हते. तर म्हणलं चला एक चक्कर मारून येऊ एरीकडून. आणि तुम्हाला पण कधी इकडचं विर्या कधी ब्लॉगमध्ये दाखवलंच नाही, तर म्हणलं चला तुमच्याशी बी शेअर होईल आणि सगळंच होईल. तर इथं कांद्याला म्हणजे सासऱ्यांनी कांदे केले ना, त्यांचे कांदे ठेवण्यासाठी त्यांनी जाळी केली, आतून तार कंपाऊंड पण सगळं केलं व्यवस्थित. थांबा तुम्हाला दाखवते. तर बघा अशी केली त्यांनी जाळी, पूर्ण पॅक बंद. पण बाहेरून आहे ना हे शेडनेट सोडलं, म्हणजे जेणेकरून काय होतं पाऊस आला ना तर आतमध्ये अशी वसाडी जात नाहीत. कांद्याला वल्ल कांद्या कांद्याला पाण्याचं तर खूप वावड असतं ना, त्याच्यामुळं. तर इथं बघा त्यांचा लसूण आहे, लसूण खुरपून बिरपून त्यांनी लय त्यांचं लय लवकर, त्यांचं लय जॉईंट काम असतं, लवकरच खुरपून बिरपून तयार. तर इथं एक केळीचं जर रोपटं आणून लावलं होतं, तर केळीला केळं किती आले घरापासले तर तुम्ही बघताच रोज, मी ते तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. आणि इथं पण आले तर, आणि दोन तीन झाडं इथं हे बा इकडं, पण याला नाही आले अजून केळं, त्यालाच आले. आणि हे पेरूचं झाड, पेरूचं पण लय छोटंसं रोप होतं, पण आता भरपूर मोठं झालं आहे. आणि इथं नारळ, इकडं त्यांचा गहू आहे, म्हणजे ते वेगळी शेती करतात ना, त्याच्यामुळं मग त्यांचं ते करीत असतात थोडं थोडं. तर इथं एक लिंबुनी आहे, ह्या लिंबुनीला नाही आहे अजून बार. इकडं गव्हाची शेती आणि त्या गव्हाच्या पलीकडं तिकडं हे कांदे लावलेले आहेत. तर इथल्या एरीला मी ना इथल्या एरीला शक्यतो कधीच येतच नाही, इकडं डोकतच नाही. तर बघा हिला पण भरपूर पाणी आहे. हे घरापासल्या एरीपाशी ना मी कधीच येत नाही, म्हणजे इकडच्या साईडने मी येतच नाही. मला जायचं असलं रानात तरी मी रोडने, तुम्ही कायम बघता ब्लॉगमध्ये, मी रोडने जात असते, मी मधून इथून मधून कधी जातच नाही ना, त्याच्यामुळं हेच नाही होत, ह्या विहिरीकडं यायलाच नाही होत मला. तर इथं किती छान वाटू राहिले, बसू वाटू राहिले थोडंसं. तर चला फिरत फिरत तुम्हाला दाखवू आत्यांनी इकडं काय काय लावलं ते पण दाखवते. तर मला वाटतं हे टमाट्याचं झाड आहे काय ना, हो इथं टमाटे उगले ते बघा, गावरान टमाटे आहे.
छान झाडं उगले. तर त्यांचं येऊन जाऊन इथंच खुटपुट असते ना, मग ते सारखं काही ना काही करत राहत असतात. भाजीपाला हे ते सारखं चालूच असतं त्यांचं. इकडं पण रोपच शिल्लक रान राहिलं होतं ना, तर इकडं पण कांदे लावले. तर इथं मला वाटतंय बटाटे लावलेत काय ना. बघा बटाटे, मेथी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा मेथीची भाजी इथे येत वाटतंय बटाटे. बटाट्याचा एक वाफा लावला, याला खाली बटाटे येत, याला असे खाली बटाटे येत असते. तर अजून नाही आले, म्हणजे येते ना आता थोड्या दिवसात येतच असते. तर इकडं पण लसूण, त्यांनी लसूण पण भरपूर लावलाय. तर तिथं शेपूच्या भाजीचे हे लावले, तर असे बुचके बुचके खोसलेत. कोथिंबीर हे बघा, कोथिंबीर इथं पण किती कोथिंबीर आहे. तर त्यांचं सारखं इथंच असतं ना खुटरुटू खुटरुटू, त्याच्यामुळं याच्यातच थोडासा हरभरा बी लावला बघितलं, त्याच्यामुळे ते सारखं काही ना काही करतच असतात. तर इथं पण लसूण आहे, म्हणजे एवढ्या याच्यात शक्यतो जास्त लसूणच आहे. इथं बोर होती, बोर आहे, पण बोरीचे बोरं पिकून खाली पडून वाळून गेले. आता काही बोरीला बोर नाही राहिले. इकडं शेजारचे आहेत सीताफळचं बाग. तर असा आहे आमच्या घराजवळच्या विहिरीजवळचा व्ह्यू. चुक्याची भाजी आणि ते भरपूर लावलं यांनी इकडं. चुक्याची भाजी पण आली बघा. हे बघा, ही चुक्याची भाजी आहे. इथं पण आहे, त्या तिथं पण आहे. दोन तीन हे लावले. तर इथं बार आहे. आणि एवढ्या जागेत गहू, त्याच्या पडी पलीकडं कांदे. चिंचीला बघितलं की इथं पण किती चिंचा आल्यात. ह्या दोन्ही चिंचीला चिंचा आल्यात, भरपूर चिंचा आल्यात. हिला नाही येत एवढ्या, पण हिला भरपूर आहेत. अशी त्यांची शेती, म्हणजे घरापासला हिव आहे का नाही. गहू आता चांगलाच मोठाला झाला त्यांचा. ओंबे टाकते आता, ओंबे येते त्याला. तर मोहरीचं झाड बघा, मोहरीच्या झाडाला किती छान फुलं आलेत.
किती छान वाटतंय ते. एकच आलंय वरती ऊसात, ऊस खुरपताना तर भरपूर आढळले होते, पण मी तोडून टाकले, मी नाही ठेवले, कारण मला नाही ते मोहरीने ना ऊस मरतो किंवा हे होतं, गहू पण मरतो, त्याच्यामुळं आम्ही नाही ठेवू शक्यतो ते गव्हात आणि त्याच्यात. त्याच्यामुळं हे केलं, ते उपटून टाकले मी सगळे. आणि म्हणजे विहिरी पशीच आहे, पण इकून आले मी गोल चक्कर मारून. हे बघा, मग अशी तिकडं उभं होते गव्हाकडं, आता इकून आले. तर इथं आम्हाला करायचं यंदा भुसारा, कांद्याचा भुसारा. अरे बघा, आम्ही गव्हाचं भूस निघतं ना ते आमच्याकडे त्याला गावंडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात, म्हणजे सगळीकडे वेगळं वेगळं म्हणतात, काय म्हणतात माहीत नाही. आम्ही ते दरवर्षी गावंडा ठेवायचो, कारण कांदे नसायचे ना आमच्याकडं, मग आम्ही गावंडा भिजाव भिजू नये म्हणून त्याच्यात ठेवायचो. तर आता आम्ही यंदा कांदे टाकणार आहेत. यांचे होते मागच्या वर्षी कांदे, यांनी कांदेच टाकले होते, तर यांची जाळी फ्रेश आहे, पण आपली जाळी आता करावं लागेल पलीकडची नीट. तर कुठून इथून भरू राहिले काय कमून खोललं पाच मिनिटात काय होईल. तर असा होता घरापासल्या विहिरीचा ह्यू. आज इतकं बोर झालं, इतकं बोर झालंय ना, वावरात जायला पण असं वाटू राहिले ऊन आहे, जाऊशी वाटाणा बरं का. पाच वाजता जाणार आहे चक्कर मारायला तशी, पण आत्ता नाही. तर कोथिंबीर बघा किती हिरवी हिरवी गार आहे, किती छान कोथिंबीर आहे. आता कोथिंबीर बघितल्यावर मला भेळीची आठवण आलती, पण आज एकादस आहे म्हणून आज नाही हे करता येणार, खाता येणार. तर चला मग, असा होता आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या, जे कुणी नवीन असेल ते. तर मैत्रिणींनो, घरी राहणं, ज्या कायम घरी असतात ना त्याच घरी राहू शकतात, शेतकरी लोक घरी नाही राहू शकत, हे माझ्यावरूनच अनुभव घेतला. तर चला मैत्रिणींनो, असा होता आपला आजचा एक ब्लॉग. तर भेटू उद्याच्या नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बाय.